जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय. मी दिनेश येवले सुवर्ण समूहावर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सर्वप्रथम सुवर्ण समूहाच्या सर्व प्रेक्षकांना, सर्व समाजातील विवाहित मुलं मुली व पालकांना आज गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भगवान श्री चक्रधर स्वामी व संत शिरोमणी नरहरी महाराज, सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना गुरुस्थानी ठेवून आज मी आपणास 11वी झालेल्या मुलीची माहिती व MA MSW झालेल्या अशा दोन मुलींची माहिती सांगणार असून दोन्ही मुलींची माहिती आपण कृपया लिहून घ्यावे. आज गुरुपौर्णिमा व आपल्या गुरुची पूजा करून आज आपण नवीन पर्वास सुरुवात करूया. आपण विवाह करण्याचे ठरविले असेल तर चिंता करू नका. आपणास आपले योग्य जीवनसाथी आमच्या समूहाच्या माध्यमातून अवश्य मिळेल. आताच काही दिवसा अगोदर आमचे समूहाच्या माध्यमातून जे 700च्या वर विवाह जुळले आहेत, त्याचपैकी मुंबई येथील उच्च शिक्षित सोनार मुलगा व नागपूर येथील मुलगी यांचा विवाह आमचेच माध्यमातून जुळू आणला व ते संपन्न सुद्धा झाला. असे अनेक उदाहरण आहेत. आमच्या ग्रुपमध्ये आलेल्या 50 वर्ष वयोगटातील काही महिलांचे सुद्धा विवाह जुळले असून आमचे हे सर्व कार्य निशुल्क आहे. मित्रांनो, आजच्या दोन मुलींची माहिती समजून घेण्या अगोदर आपणास विनंती करतो की आपणास जर खरंच विवाह व्हावे असे वाटत असेल, मात्र आपल्या योग्य मुली शोधूनही आपणास मिळत नसतील, तर आपण आपला बायोडाटा आमचेकडे पाठवून आमच्या ग्रुपमध्ये सहभागी व्हा व निशुल्क मुलींचे बायोडाटा बघून त्यांचेसोबत संपर्क करा. तसेच मुलींच्या सर्व पालकांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या मुली बहिणी विवाहाचे असतील आणि आपण त्यांचे योग्य उच्च शिक्षित, सरकारी नोकरी, व्यावसायिक, देश विदेशात नोकरी करणारा किंवा आपल्या शहरातील शेतकरी किंवा बागायतदार जीवनसाथी शोधत असाल तर लगेच आमचेसोबत संपर्क करून आपल्या मुलींचे किंवा नातेवाईकांचे बायोडाटा आमचेकडे पाठवा. आपल्या मुलींची माहिती गुप्त ठेवली जात असून व आपल्या अपेक्षेनुसारच मुलींना, मुलांना, त्यांचे पालकांना आपला संपर्क नंबर देतो. आपणास आपल्या अपेक्षेप्रमाणे व कुठलाही त्रास न होता कुठेही आपली फसवणूक होणार नाही याची पूर्ण काळजी आम्ही घेत असतो. आमचेकडे सर्व समाजाचे, सर्व धर्माच्या मुला मुलींचे बायोडाटा अनेक येत असतात. तेव्हा आपण कसलाही विचार न करता आमच्या निशुल्क सेवेत सहभागी व्हा व विवाह जुळवण्याचे नावे होणाऱ्या फसवणुकीपासून सावध व्हा. तर आज आपण 11वी झालेल्या मुलीची संपूर्ण माहिती लिहून घ्या. आपणास या मुलीची माहिती पसंत आल्यास या मुलीचे पालकासोबत संपर्क करायचे असल्यास आपण आपली माहिती असलेला बायोडाटा आमच्याकडे पाठवा. आपला बायोडाटा मुलीचे पालकांना पाठविले जाईल व नंतर आपणास त्या मुलीचे पालकांचा संपर्क नंबर दिला जाईल. तर 11वी झालेली मुलगी पुणे येथील असून मुलीचे वय 27 वर्ष असून मुलीची उंची 5 फूट 3 इंच इतकी आहे. मुलीचा वर्ण गोरा असून मुलगी पाहायला सुंदर आहे. मुलीला वडील नाही. मुलीला 2 भाऊ असून ह्या मुलीला पुणे येथीलच मुलगा पाहिजे. मुलगा हा समाजाचाच पाहिजे असून व्यवसाय करणारा पाहिजे व संयुक्त कुटुंबातील असेल तर त्याला सुद्धा प्रथम प्राधान्य दिला जाईल. तसेच दुसरी मुलगी ही नाशिक येथील असून मुलगी उच्च शिक्षित असून ह्या मुलीचे वय 44 वर्ष असून मुलीची उंची 5 फूट इतकी आहे. मुलगी सोनार समाजाची आहे. मुलीचे वयाचे अनुरूप मुलीपेक्षा 4 ते 5 वर्षांनी मोठा, घटस्फोटित, विधुर, शेतकरी, बागायतदार, व्यावसायिक असेल तरी मुलगा चालेल. मुलगा हा विदर्भातील असल्यास प्रथम प्राधान्य दिले जाईल. तेव्हा 50 ते 55 वयोगटातील पुरुषांनी संपर्क करावा. संपर्कासाठी आपला बायोडाटा आमच्याकडे पाठवावे. आणि हो, आपण आमची पूर्ण माहिती ऐकत नाही, अर्धवट व्हिडिओ बघता आणि अनेक प्रश्न करता. सर्वप्रथम कुठलीही माहिती हवी असल्यास आम्हाला आपण फोन करू नये, तर आपण व्हॉट्सअपवर आमच्याशी संपर्क करू शकता. आपणास माहिती दिली जाईल. आमचे कुठेही ऑफिस नाही. आम्ही हे कार्य मोबाईलद्वारे व्हॉट्सअपच्या माध्यमातून करतो. आम्ही विवाह जुळवण्यासाठी किंवा जुळल्यावर कुठलेही पैसे किंवा चार्जेस घेत नाही. आम्ही मुलामुलींची बैठक लावून देत नाही. आम्ही मुलामुलींचे शिफारस एकमेकांच्या पालकांना सुद्धा करीत नाही. म्हणजे आपले विवाह जुळवण्यास आम्ही आपली कुठलीही मदत करीत नाही. तर आपण पाठविलेले बायोडाटा आम्ही एडिटिंग चार्ज घेऊन आपला बायोडाटा एडिट करतो व आपणास व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड करतो. त्या ग्रुपमध्ये आपले द्वारा आलेले मुलामुलींचे बायोडाटा टाकतो. त्यात आम्ही मुलींचे संपर्क नंबर मुलीचे सुरक्षिततेच्या दृष्टीने टाकत नाही.
मुलींचे अपेक्षेप्रमाणे मुलाचा बायोडाटा असेल तरच आम्ही मुलीच्या पालकांचा संपर्क नंबर देतो. त्यानंतर आपणास स्वतः एकमेकासोबत बोलून विवाहयोग जुळवून आणायचे असते आणि यासाठी काहीही चार्जेस आम्ही घेत नाही. तर आपणास आज समजले असेल आमचे कार्य कसे चालते. आज गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर आपणास विनंती करतो की आपण हा व्हिडिओ सर्वच नातेवाईक, मित्रपरिवार, समाज बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपले माध्यमातून अनेक मुला मुलींचे बायोडाटा, आपल्या नातेवाईकांचे बायोडाटा सुद्धा आमच्याकडे येतील व त्याचपैकी आपणास योग्य जीवनसाथी शोधता येईल. आणि हो, आपण आमचे व्हिडिओ बघता, सर्वांना शेअर करता, त्याबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी व सुद्धा आहोत. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आम्ही ह्याचसाठी करतो. मात्र आपण आमचे चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर आज आपण ह्या गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर आमचे चॅनलला सबस्क्राईब करून घंटीची बटन अवश्य दाबा. गुरुचे पूजन करून आपणास जीवनसाथी मिळण्याची कामना आज करा आणि आपले मुलामुलींचे बायोडाटा आज आमच्याकडे सुद्धा पाठवा. तर आज आपण इथेच थांबूया, भेटूया एका पुढच्या नवीन भागात. आपणास पुढच्या नवीन भागात कुठल्या समाजाच्या मुलीची व कुठल्या शहराची माहिती हवी आहे, तसेच आपण आमच्याकडून काय अपेक्षा करता, ही सर्व माहिती आपण कॉमेंट्समध्ये लिहून आम्हाला सांगू शकता. आम्ही आपल्या प्रश्नाच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर अवश्य देऊ. तेव्हा आज इथेच थांबूया, भेटूया परत पुढच्या एका नवीन भागात. आणि पुढचा नवीन भाग आपणास त्वरित मिळावा असे वाटत असेल तर कृपया आपण आमचे चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या घंटीच्या बेलला दाबून ऑल नोटिफिकेशन केल्यास आपणास आमचे द्वारे आलेले सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, आपण जर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघितलं तर आपणास 21 वर्ष वयोगटातील मुलींपासून तर 5वा, 6वा, 7वा, 8वा, 9वा, 10वा कमी शिक्षित मुली, उच्च शिक्षित मुली आणि विविध शहरातील मुली, होऊ शकते आपल्या शहरातील मुलींची सुद्धा आम्ही माहिती सांगितलेली आहे. आपण आमचे चॅनलला सबस्क्राईब केल्यास आपणास आम्ही जे जुने व्हिडिओ टाकलेले आहेत ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून कृपया आपण आमची संपूर्ण माहिती ऐकत राहण्यासाठी, आमचे सर्व व्हिडिओ बघत राहण्यासाठी आज आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर भेटूया पुढच्या एका नवीन भागात. तोपर्यंत जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय शिवराय, जय श्रीराम.